श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 12 ऑगस्ट वार मंगळवार आणि आज आलेले आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. वर्षातून 2 वेळा अंगारक योग हा तयार होतो, पण 2024मध्ये एकदाही संकष्टी चतुर्थीला अंगारक योग निर्माण झाला नव्हता, परंतु 2025मध्ये पहिल्यांदाच हा अंगारक योग निर्माण झालेला आहे. तसेच तब्बल 21 वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये हा अंगारक योग निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व संकष्टी चतुर्थीचं शुभ फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते आणि म्हणून धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती अंगारकी चतुर्थीला व्रत करून गणरायाची मनोभावे पूजा करते त्या व्यक्तीला अपेक्षित फळ प्राप्त होते. या चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी प्रार्थना करतात. संकष्ट अर्थात संकट दूर करणारी किंवा संकटांवर विजयी मिळवून देणारी अशी ही तिथी. संकटाचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि म्हणून या चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळते. शिवाय हा उपवास केल्याने बुद्धीची प्राप्ती होते. तसेच श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवार अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी गणपतीजवळ ठेवा ही एक वस्तू. तुमच्याकडे धन, संपत्ती, पैसा, ऐश्वर येईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा पूर्ण करतील. घरातील सर्व दोष अडचणी ह्या दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला संध्याकाळी गणपतीजवळ ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या दिवशी गणपती बाप्पा हे 4 हात आणि 4 मस्तकाच्या रूपामध्ये पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले असतात. या रूपाला संकटमोचक गणेश असे म्हटले जाते. त्यामुळे गणपती तत्व हे इतर दिवसाच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी आपण काही उपाय जर केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आणि सात्विक आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या नक्कीच दूर होतील. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट अडचणी असतील, जसे की तुमच्यावरती एखादं कर्ज आहे किंवा तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नाही, मुलांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही, पतीची प्रगती होत नाही किंवा घराची प्रगती होत नाही किंवा आपला एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल, घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, मतभेद होत असतील किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही आज अंगारकी चतुर्थीला केला तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होऊन तुमच्याकडे धन, संपत्ती, पैसा, ऐश्वर येऊ लागेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. जे पिवळसर लिंबू असतं तर ते घ्यायचं आहे. कुठेही डागाळलेलं किंवा खराब झालेलं असं लिंबू घेऊ नका. एक चांगलं लिंबू घ्यायचं आहे आणि त्या लिंबावर तुम्हाला लाल पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. आता कर्ज आहे तर कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. आजारपण असेल तर आजारपण असं लिहायचं आहे किंवा मुलांसंबंधित काही समस्या असतील तर मुलांची प्रगती असं तुम्हाला लिहायचं आहे. ज्या काही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये आहेत तर तशा समस्या तुम्हाला त्या लिंबावरती लिहायच्या आहेत किंवा एखादी इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्या लिंबावरती लिहायची आहे.
एका वेळी एकच इच्छा तुम्हाला त्या लिंबावरती लिहायची आहेत. यानंतर हे लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. यानंतर 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे, 1 वेळा गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे लिंबू तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीमागे ठेवायचं आहे किंवा फोटो असेल तर फोटो मागे तुम्हाला ठेवायचं आहे, पुढे नाही, मागच्या साईडला तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही त्या लिंबावरती लिहिलेली आहेत तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण रात्रभर हे लिंबू तसेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाप्पांच्या मागे ठेवायचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे. वार बुधवार आहेत. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून स्वच्छ स्नान केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांजवळून हे लिंबू उचलायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. हे लिंबू विसर्जित करत असताना मनोमन तुमची इच्छा तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे. तर असा हा छोटासा आणि प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. त्याचबरोबर जर आज तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाणार असेल तर तुम्हाला गणपती मंदिरातून एक वस्तू तुमच्या घरी आणायची आहे. बघा, या दिवशी आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तांदळाचे अनेक उपाय केले जातात. या दिवशी आपली इच्छापूर्तीसाठी श्री गणेशाला तांदूळ अर्पण केले जातात, अक्षता अर्पण केल्या जातात. आणि जेव्हा तुम्ही आज मंदिरामध्ये जाणार असेल तर बाप्पांसमोर जर कुणी तांदूळ अर्पण केलेले असतील म्हणजेच अक्षता अर्पण केलेल्या असतील तर त्यातील 11 तांदूळ उचलून तुम्हाला घरी आणायचे आहेत आणि हे तांदूळ एका कागदामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहेत. यामुळे आपल्या आर्थिक समस्या ह्या दूर होतात. जेव्हा आपण बाप्पांना तांदूळ अर्पण करतो म्हणजेच अक्षता अर्पण करत असतो तेव्हा त्या अभिमंत्रित होत असतात, बाप्पांचा आशीर्वाद त्यामध्ये असतो. आणि जेव्हा असे तांदूळ आपण घरी आणतो तेव्हा आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. आणि म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा गणपती मंदिरामध्ये जाणार असेल तर आवर्जून करा, हा सुद्धा खूप प्रभावी असा उपाय आहे. हे दोन्हीही उपाय तुम्हाला आज करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.